सर्वांना नमस्कार. तुझं माझं अबोल प्रेम या कथेचा 16वा भाग आज अपलोड होत आहे. तरी सर्वांनी कथा आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की भेट द्या आणि सबस्क्राईब तर नक्की करा. तर आता हे दोन आगीचे गोळे होते, ते पण एकाच गाडीत. ती होती हट्टी जंगली बिल्ली आणि तो होता वाईल्ड लायन. पण काय, दोघे पण समोरासमोर असल्याने खटके तर उडणारच होते ना. त्याने तर स्वतः तिच्यासाठी गाडी चालवून घेऊन तिला एका मोठ्या अलिशान मॉलमध्ये शॉपिंगला घेऊन आला होता. ते पण त्याने गाडी पार्क करून कुठलाही अकडूपणा न दावता स्वतः त्याने आता तिच्यासाठी दरवाजा उघडला आणि तिला म्हणाला, चल उतर. पण ती काही केल्या उतरेनाच. आणि आता तो पुन्हा तिच्या खूप जवळ गेला, तिला उचलणार इतक्यात ती म्हणाली, ठीक आहे ठीक आहे, उतरते मी, ठीक आहे. असं म्हणून ती गपचूप खाली उतरली. पण चेहऱ्यावर छानशी स्माईल होती बरं का. आता खरेदीतले खटके तर उडणारच होते, पण तर ते बघूयात आपण. मॉलमध्ये गेल्यावर तो तिला एका महागड्या बुटीक सेक्शनमध्ये घेऊन गेला. त्याने तर एक अतिशय सुंदर निळ्या गडद रंगाचा नेव्ही ब्ल्यू डिझायनर ड्रेस निवडला होता आणि तिच्यासमोर धरला. तो म्हणाला, हे बघ, हे तुझ्यासाठी, ट्राय कर, छान दिसेल तुला आणि ट्राय करून बघा तू. आणि ती मनातल्या मनात तो ड्रेस तिला प्रचंड आवडला होता, कारण तिच्या स्वीट हार्टने ते पण पहिल्यांदा तिच्यासाठी काहीतरी चूज केलं होतं ना, त्यामुळे. पण त्याचा इगो दुखवण्यासाठी ती जरा फनकाराने म्हणाली, छे, काय चॉईस आहे हो तुमची, एकदम ओल्ड फॅशन, मला हा रंग अजिबात नाही आवडत. तो म्हणाला, बरं बाबा, तुझी मर्जी, मला वाटलं तुला आवडेल. पण आता तो थोडासा हिरमुसला होऊन ड्रेस परत ठेवून देतो. त्यानंतर तो तिला दुसऱ्या काही वस्तू दाखवतो, पण ती प्रत्येक वस्तूला मुद्दाम नाही म्हणत होती. शेवटी तो कंटाळून म्हणाला, ठीक आहे, तुला जे हवंय ते तू स्वतःच निवड, मी तिथे कॅफेमध्ये बसून तुझी वाट बघतो. आता खरा ट्विस्ट येणार होता बरं का. तो तिथून गेल्यावर ती दबक्या पावलांनी पुन्हा त्याच ड्रेसपाशी जाते. सेल्समनला हळूच म्हणते, पॅकिंग करा हे सगळं सामान त्यांनी निवडले ते. आणि त्याच्याकडे इशारा करून म्हणते, त्यांना कळता कामा नये की मी हे सगळं विकत घेतले म्हणून. ती तो ड्रेस आणि त्याने निवडलेल्या इतर 2-3 गोष्टी गपचूप बिल करून वेगळ्या ठेवते आणि वेगळ्या पिशवीत भरते. ती पिशवी स्वतःच्या मोठ्या हँडबॅगमध्ये टाकून दुसऱ्या साध्या पिशवीत लपवते.
जेव्हा ती बाहेर येते तेव्हा तिच्या हातात फक्त एक साधी पिशवी, साधीची वस्तू असते आणि साधी पिशवी असते. काही साड्या होत्या ज्या ती रोज घालील अशा होत्या. तो म्हणाला, बस एवढ्या मोठ्या मॉलमध्ये एवढंच घेतलंस का तू? आणि ती मिश्किलपणे हसत म्हणली, हो, तुमची चॉईस इतकी भंगार आहे की मला काही आवडलंच नाही शेवटी. तिच्या मनात मात्र एकच विचार असतो, जेव्हा घरी गेल्यावर मी हा ड्रेस घालून तुमच्या समोर येईल तेव्हा तुमचा चेहरा बघण्यासारखा असेल मिस्टर अकडू लायन. शॉपिंग करून दोघीही मॉलच्या बाहेर आले. तिच्या हातातल्या काही पिशव्या होत्या ज्या तिने मुद्दाम लपवून ठेवल्या होत्या. तो गाडीपाशी आला आणि त्याने रिमोटने डिक्की उघडली. तो खोचकपणे म्हणाला, बरं झालं बाबा, लवकर आवरलं. मला तर वाटलं होतं आज पूर्ण मॉल तुझ्यासाठी विकत घ्यावा लागेल की काय. आणि ती नाक मुरडत म्हणली, मॉल विकत घ्यायला चॉईस पण तशी लागते ना. तुमच्यासारखी भंगार चॉईस असली तर मी रिकाम्या हातानेच परतले असते हो. तिने आता आपल्या पिशव्या डिक्कीत ठेवल्या आणि ती रागात जाऊन गाडीत बसली. त्याने गाडी सुरू केली, पण त्याचं लक्ष सारखं तिच्याकडे जात होतं. ती खिडकीतून बाहेर बघत गाणं गुणगुणत होती, जणू काही झालंच नव्हतं मगाशी आणि आत्ताही नाही. आणि तो मनातल्या मनात म्हणाला, हिला इतका माज कशाचा आहे? मी इतके छान कपडे दाखवले आणि हिने माझी चॉईसला नकार दिला. बघतोच आता हिला. आणि त्याने अचानक गाडी एका सिग्नलला थांबवण्याऐवजी थोड्या झटक्याने थांबवली. ती पुढे झुकली आणि तिचे सगळे केस विस्कटले. ती ओरडत म्हणली, ए वाईल्ड लायन, गाडी चालवताय की बैलगाडी? नीट चालवा की जरा. आणि तो शांतपणे म्हणाला, अगं ब्रेक लागला अचानक. आणि तुझं लक्ष कुठं होतं? माझ्याकडे बघत होतीस का? ती म्हणाली, तुमच्याकडे बघायला मी काय वेडी आहे का हो? आणि सोनं लागलंय का तुम्हाला? आरशात स्वतःचं तोंड तरी पाहिलं आहेस का कधी? आता तो तिच्याजवळ झुकला आणि म्हणला, आरशात तर मी रोजच बघतो ना, म्हणूनच इतका कॉन्फिडन्स आहे मला माझ्या चेहऱ्यावर. काय ग, तुला खूप भीती वाटते का माझी आणि माझ्याजवळ येण्याची? आता त्याचा चेहरा तिच्याजवळ होता. तिची धडधड खूप वाढली होती. तिने त्याला जोरात मागे ढकललं आणि म्हणाली, ओ चला हाटा, गाडी चालवा गुपचूप, नाहीतर आरडाओरडा करून लोक गोळा करेल, मग खा त्यांचा बेदम मार तुम्ही. आणि तो हसून गाडी चालवू लागला. पण त्याला माहीत नव्हतं की डिक्कीतल्या पिशवीत तोच निळा ड्रेस आहे जो त्याने तिच्यासाठी निवडला होता. ती मनातल्या मनात म्हणले, थांब बेटा बच्चू लायन, घरी गेल्यावर जेव्हा हा ड्रेस घालून मी मिरवेन ना तेव्हा तुमची बोलती बंद होईल बरं का.
आता घरी पोचल्यानंतरचा ग्लॅमरस सीन आपण बघणार आहोत. दोघे घरी पोचले. गाडीतून उतरतानाही तिने आपली पिशवी मोठ्या हुशारीने लपवून ठेवली होती बरं का, आणि जेणेकरून त्याला संशय होऊ नये म्हणून हॉलमध्येच येताना त्याने सोफ्यावर स्वतःला झोकून दिलं. तो उसासा टाकत म्हणला, बापरे, आज कळलं की मुलींसोबत शॉपिंगला जाणं म्हणजे जगातील सगळ्यात कठीण काम आहे. डोकं दुखायला लागलं माझं तर. आणि ती तिरकस बघत पण खोचकपणे म्हणाली, हो ना, डोकं, कारण डोकं चालवावं लागतं तिथे. आणि तुमच्याकडे ते आहे कुठे? मॉलमध्ये नुसते माझ्या मागे मागे फिरत होते एखाद्या पाळीव प्राण्यासारखे. आता त्याला खूप राग आला आणि तो ताडकन उठून उभा राहिला. काय म्हणालीस? मी आणि पाळीव प्राणी? विसरू नकोस, मी वाईल्ड लायन आहे आणि तू तर तीच आहेस ग, भेगी बिल्ली. साधी घरगुती मांजर सुद्धा नाहीस तू, जंगली बिल्ली कुठली. आता ती पण त्याच्या दिशेने चालत आली. तिला पण राग आला. तो म्हणाला, मग या जंगली बिल्लीच्या नखापासून वाचून राहायचं हा जरा, नाहीतर असा ओरखडा ओढेल ना की आरशात स्वतःचं तोंड बघतानाही भीती वाटेल. आता दोघेही एकमेकांच्या अगदी जवळ उभे होते. दोघांच्याही नजरा भिडल्या होत्या. वातावरणात थोडासा तणाव आणि थोडं प्रेम जाणवत होतं, जाणवू लागलं पण होतं. पण ती लगेच मागे सरकली. तो तिला चिडवण्यासाठी म्हणाला, बरं बरं, तो मॉलमधला निळा ड्रेस खूप सुंदर होता ना? आता कोणाला दुसऱ्याला तरी सांगावं लागेल घ्यायला. मी काय करतो, माझ्या एका मैत्रिणीला तो खूप उठून दिसेल, तिलाच घ्यायला सांगतो. हे ऐकता तिच्या पोटात गोळा आला, पण ती चेहऱ्यावर दाखवत नव्हती. ती खोटं खोटं हसत म्हणली, हो ना, देऊन टाका मग तुमच्या त्या मैत्रिणीला. माझी चॉईस इतकी हाय आहे की तुमच्या त्या मैत्रिणीला ते कपडे पेलणार सुद्धा नाहीत. पण मैत्रिणीही हवी असते हो अर्णव सर ड्रेस घेऊन द्यायला. तो म्हणला, बघूयात तर मग, आता मी फ्रेश व्हायला जातोय, मला त्रास देऊ नकोस. ती म्हणली, मला पण काही हाऊस नाही तुमचं ते अकराळ विक्राळ रूप बघण्याची, राहू दे, जा जा. तो रागात रूममध्ये निघून गेला आणि ती पण मागे वळून आपल्या पिशवीकडे बघत स्वतःशीच म्हणाली आणि हसली. मैत्रिणीला देणार म्हणे. थांब बेटा लायन, सकाळी हाच ड्रेस घालून जेव्हा मी तुमच्यासमोर बाहेर येईल ना, तेव्हा तुमच्या त्या मैत्रिणीला तुम्ही विसरून जाल आणि फक्त माझ्याकडेच बघत राहताल, अशी ती चॅलेंज देत आहे मनाशीच म्हणाली. पण आता ती आपल्या रूममध्ये गेली आणि तिने दार लावून घेतलं. तिने ती पिशवी उघडली आणि तो नेव्ही ब्ल्यू रंगाचा ड्रेस बाहेर काढला.
मगाशी मॉलमध्ये त्याला नकार दिला होता, पण आता तोच ड्रेस घालून त्याला थक्क करायचं होतं सकाळी सकाळी. मग आता सकाळी सकाळी तो त्याचं आवरून खाली जाऊन बसला. ती उठली नव्हती. त्यानंतर ती उठली आणि तिने पण स्वतःचं आवरलं, तो ड्रेस घातला, केस मोकळे सोडले आणि हलकासा मेकअप करून आरशात पाहिलं. ती खरोखरच एखाद्या अप्सरेसारखी दिसत होती. दुसरीकडे तो लवकरच उठून हॉलमध्ये बसून लॅपटॉपवर काहीतरी काम करत होता ऑफिसला जाण्याआधी. पण त्याचं लक्ष सारखं तिला पाहण्यासाठी दाराकडे जात होतं. अचानक दाराचा आवाज झाला आणि ती बाहेर आली. पण तो मनातल्या मनात म्हणला, हे काय, हा तर तो ड्रेस आहे. ही मुलगी नक्की काय चीज आहे बाबा. तिने तो निळा ड्रेस घातला होता, ज्यावर चंदेरी रंगाचे बारीक नक्षीकाम होतं. तिच्या मोकळ्या केसांचा येणारा शॅम्पूचा दरवळ पूर्ण हॉलमध्ये पसरला होता. ती दिमाखात चालत त्याच्या समोरून गेली. जणू काही तो तिथे अजिबात अस्तित्वातच नाही असं ती त्याला भासवून गेली. आणि तो एकटक बघत लॅपटॉप बाजूला ठेवून म्हणला, अगं ए, तू हा ड्रेस का नाकारला होतास मग? मग आता हा तुझ्याकडे कसा? आणि ती मिश्किलपणे हसत म्हणली, मला वाटलं तुमची चॉईस इतकी वाईट नसावी, म्हणूनच तर एक चान्स देऊन बघितला ना तुम्हाला. का हो, तुमच्या त्या मैत्रिणीपेक्षा जास्त छान दिसते ना मी? ती मुद्दाम त्याला जळवण्यासाठी म्हणाली. तो मात्र तिचं रूप पाहून पूर्णपणे हरवून गेला होता. त्याची नजर तिच्या चेहऱ्यावर वरून हटतच नव्हती आणि तो हळू आवाजात म्हणला, छान नाही, तू खूपच म्हणजे खूपच म्हणजे, आणि तो शब्द शोधू लागला. आता ती त्याच्याजवळ जाऊन डोळ्यात बघत म्हणली, म्हणजे काय हो, बोलती बंद झाली काय तुमची वाईल्ड लायनची? आणि असं म्हणून हसली. रात्री तर खूप गर्जना करत होतास. तिने मुद्दाम आपले केस मागे सारले, ज्यामुळे तिच्या गळ्यातलं नाजूक नेकलेस चमकला आणि तो भारावून तिच्याकडे बघत राहिला होता. त्याने नकळत तिचा हात हातात घेतला आणि स्वतःच्या जवळ ओढलं तिला. तो हळू आवाजात म्हणाला, खूप सुंदर दिसतेस तू, पण लक्षात ठेव, हा ड्रेस मी निवडला आहे. याचा अर्थ आजही विजय माझाच झाला आहे. ती लाजत पण ठसक्यात म्हणाली, Oh really Vijay, you are the win. विजय नाही हो, तुमचा तर खिसा रिकामा झालाय, विसरू नकास. दोघे पण पुन्हा एकमेकांच्या डोळ्यात हरवून गेले होते. मॉलचं ते भांडण आता एका रोमॅन्टिक वळणावर आलं होतं. पण ती खूपच जास्त त्याला चिडवण्यासाठी म्हणाली, सोशल मीडियावर कमेंट आणि लायनची जेलसी बघूयात आपण. जेवण ऑर्डर केल्यावर ती बेडरूममध्ये गेली आणि तिने त्या निळ्या ड्रेसमध्ये आपले काही ग्लॅमरर फोटो काढले. त्यातला एक बेस्ट फोटो तिने "Feeling blue but making in fashion" असं कॅप्शन टाकून इंस्टाग्रामवर अपलोड केलं. काही मिनिटांतच लाईक्स आणि कमेंटचा पाऊस पडू लागला. ती हॉलमध्ये येऊन सोफ्यावर बसली त्याच्यासमोरच आणि मोबाईलमध्ये गुंतून गेली होती. त्याने पाहिलं की ती सारखी मोबाईल बघून हसते आणि तो म्हणाला, काय चाललंय? सेल्फी पोस्ट केली वाटतं, दाखव तर मला, जगाला तुझी चॉईस कशी वाटते ते. तिने मोबाईल त्याच्यासमोर धरला. त्याने फोटो पाहिला आणि त्याच्या चेहऱ्यावर एक अभिमानाची स्माईल आली. पण जसा त्याने कमेंट सेक्शन स्क्रोल केला तसा त्याच्या कपाळावर आठ्या वाढल्या, कारण तिथे एका रोहन नावाच्या मुलाची कमेंट होती, "Wow, you look stunning in blue. You should definitely catch up some for coffee." त्यावर तिने रिप्लाय दिला होता, "Sure, why not?" तो मोबाईल बाजूला ठेवत पण जरा थोड्या कडक आवाजात म्हणाला, हा रोहन कोण आहे आणि कॉफीला जायची गरज आहे का त्याला भेटायची? ती मुद्दाम त्याला चिडवण्यासाठी म्हणाली, अहो, माझ्या कॉलेजचा मित्र आहे, किती दिवसांपासून बोलवत होता भेटूया भेटूया म्हणून. आज फोटो बघून राहवलं नसेल ना त्याला बिचाऱ्याला. छान कमेंट केली ना त्याने. आता ती त्याला जळवण्यासाठी बोलत होती आणि तो ताडकन उठून म्हणला, काही छान कमेंट नाही, साधी कमेंट आहे ती. आणि शुअर why not म्हणायची काय गरज होती तुला माहिती आहे का? आजकालची मुले फक्त चान्स शोधत असतात. ती मनातल्या मनात जाम खुश झाली होती. तिचा वाईल्ड लायन आता चक्क एका कमेंटमुळे अस्वस्थ झाला होता. आणि ती नाकावर बोट ठेवत म्हणली, अरे रे, कोणाला तरी जेलसी फील होते का? मगाशी तर तुम्हीच म्हणत होते ना रात्री की एखाद्या मैत्रिणीला हा ड्रेस घेऊन देईल म्हणून, मग आता मी माझ्या मित्रासोबत कॉफीला गेले तर तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे हो? आता तो तिच्याजवळ गेला आणि अधिकाराने म्हणाला, प्रॉब्लेम आहे, कारण हा ड्रेस मी निवडलाय, तो तू माझ्यासाठी घातलायस आणि या ड्रेसमध्ये तुला कॉफी पाजण्याचा पहिला हक्क फक्त आणि फक्त माझाच आहे, कळलं? आता तो हक्काची भाषा करत होता, अधिकाराचं बोलणं करत होता आणि तिला हे ऐकून खूप बरं वाटत होतं. त्या रोहन बिहनला सांग कॉफी संपली म्हणून. तिला त्याचं हे पॉझिटिव्ह रूप खूप आवडलं होतं. ती हसून आणि हसली आणि त्याने तिचा मोबाईल पुन्हा हातात घेतला. तो म्हणला, बघ आता मी काय कमेंट करतो. आणि त्याने पुन्हा तिच्या फोटोवर कमेंट केली, मीन इन the discussion. आणि फोन तिच्या हातात दिला आणि त्याने आता त्याची बॅग रागात उचलली ऑफिसला निघण्यासाठी. ती हसून म्हणली, बापरे, वाईल्ड लायन डायरेक्टली इरिटेट झाले वाटतं आणि इरिटेट मार्क केली माझ्या कमेंटवर, एवढे पॉझिटिव्ह. तो तिच्या डोळ्यात बघत म्हणला, हो, जे माझं आहे त्यावर कुणाचीही नजर पडलेली मला आवडणार नाही, मग तो ड्रेस असो की तू. आणि आता त्याने तिला तशी जवळ घेतली होती एकदम. त्या दोघांच्याही नजरा एकमेकांना भिडल्या होत्या. खूप धडधड वाढली होती दोघांच्याही. तिच्या काळजाचं तर आता सगळा त्याची ओढ सगळी तिच्या ओठांकडे झुकला होता तो. पण तिने तिचे डोळे गच्च मिटून घेतले होते. आता तो तिच्या ओठांवर किस करणार इतक्यात इतक्यात तेवढ्यात दार वाजवलं. ब्रेकफास्ट आला वाटतं असं म्हणून ती दाराकडे वळाली. त्याच्या मिठीतून लगेच सुटली. पण तिचा आनंद ती चेहऱ्यावर लपवत होती आणि लपवत नव्हताही आनंद ती कितीही प्रयत्न करून. तिला हवं तसं घडत होतं. तो तिच्या प्रेमात पुन्हा पुन्हा पडत होता. तोही स्वतःला सावरत म्हणला, हे मी काय करतोय, असे का करतोय, का तिची मला ओढ लागते मनाला. दोघे पण खात होते तरी त्याचं सगळं लक्ष तिच्यावरच होतं, कारण ती खूपच ब्युटिफुल दिसत होती आणि ती त्याला पहिल्यापेक्षाही आता खूप खूप आवडायला लागली होती. दोघांचा राग आता विरघळत चालला होता. <clears throat> पण तो तसाच तिला पाहता पाहता स्वप्नात गुंग झाला आणि तिला पाहून तो गाणं म्हणू लागला. <clears throat> तुम जो कह दो तो चांद तारों को तोड़ लाऊंगा मैं, इन हवाओं को इन घटाओं को मोड़ लाऊंगा मैं. तुम जो कह दो तो चांद तारों को तोड़ लाऊंगा मैं, इन हवाओं को इन घटाओं को मोड़ लाऊंगा मैं. दिल ने ये कहा है दिल से मोहब्बत हो गई है तुमसे, दिल ने ये कहा है दिल से मोहब्बत हो गई है तुमसे. मेरी जान मेरे दिलबर थोड़ा एतबार कर लो, मेरी जान मेरे दिलबर थोड़ा एतबार कर लो. जितना बेकरार हूँ मैं खुद को बेकरार कर लो, मेरी धड़कनों को समझो तुम भी मुझसे प्यार कर लो, मेरी धड़कनों को समझो तुम भी मुझसे प्यार कर लो. ला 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 ला. <clears throat> मेरी यादों में मेरे ख्वाबों में रोज आते हो तुम, इस तरह भला मेरी जां मुझे क्यों सताते हो तुम. मेरी यादों में मेरे ख्वाबों में रोज आते हो तुम, इस तरह भला मेरी जां मुझे क्यों सताते हो तुम. दुनिया से तुझे चुरा लूँ, थोड़ा इंतज़ार कर लूँ. दुनिया से तुझे चुरा लूँ, थोड़ा इंतज़ार कर लूँ. कितना बेकरार हूँ मैं, खुद को बेकरार कर लूँ. मेरी धड़कनों को समझो, तुम भी मुझसे प्यार कर लो. मेरी धड़कनों को समझो, तुम भी मुझसे प्यार कर लो. दिल ने ये कहा है दिल से मोहब्बत हो गई है तुमसे. दिल ने ये कहा है दिल से मोहब्बत हो गई है तुमसे. मेरी जान मेरे दिलबर थोड़ा एतबार कर लो. जितना बेकरार हूँ मैं खुद को बेकरार कर लो. मेरी धड़कनों को समझो, तुम भी मुझसे प्यार कर लो. मेरी धड़कनों को समझो, तुम भी मुझसे प्यार कर लो. तर आजची कथा कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर कमेंट एकदम मोठ्या मोठ्या करा. धन्यवाद.